नाही तर काय कळतं का तुला काय?
रात्र झाली, काय झालं, अक्कल आहे का नाही?
आणि तुम्हीच बाहेर चल, चला म्हणून तिथे आम्हाला, चल लवकर.
हे व्हिडिओ काढा.
हॅपी बर्थडे मम्मी बाबू. नाही, मी घालते मग हा.
अरे तू एक तर ठरव ना, सतरा वन पीस काढून ते म्हणती मीच घाल.
नाही, मीच घालणार आधी, इथं मी घालणार.
तर काय आम्ही जेवायच्या आधीच, आपल्या बर्थडे करायच्या आधीच जेवायला बसलोय.
आलोय.
चला, सांगा हिला.
गाईस, ही माझी मम्मी मला फोटो काढून देत नाहीये.
एवढ्या रात्रीचं बाहेर काय झालं? चल पप्पाकडे बघून म्हणायचंय, पप्पाकडे म्हणून.
छोड़ ना देना मुझे, छोड़ ना देना, वरना
मुझे लेके चलो ना.
मुझे लेके चलो ना.
हम्म. हाय, हॅलो, नमस्कार.
हाय हॅलो नमस्कार, पायल प्रतीक ब्लॉग मध्ये.
पायल प्रतीकच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे गाईस, आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा गाईस. <laughs> तू काही आवाज येतोय का मी बोलते त्याला बा- मागून?
बोल की.
तर गाईज, आम्ही झालो एकदम रेडी चकाचकमध्ये आणि आज आहे माझ्या मम्मीचा बर्थडे. आम्ही चाललोय मम्मीकडे.
काय आलं?
एक्सायटेड. मला माहिती तू माझी कॉपी करतोय.
कोण म्हणलं?
बघ की तोंड हलून बोलतोयस. तर गाईज, आम्ही मम्मीकडे चाललोय आणि आज आम्ही सकाळी सकाळी मस्तपैकी, तुम्ही तर अं, आता पुढे बघा सकाळी नक्की काय झालं होतं, कारण की मम्मी पप्पांनी वाईट वाईट कपडे घातले होते. आज एक जानेवारी पण आहे. तर अं, पप्पा भीमा कोरेगावला गेलेत. म्हणजे जाताना जी मज्जा केली ना ती तुम्ही पुढे बघा व्लॉगमध्ये. आणि व्लॉगला आपण सुरुवात करूयात. व्लॉग एंडपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. खूप जास्त मस्ती आहे पुढे मम्मीची आणि पप्पाची, <laughs> तर ती तुम्ही कंटिन्यू बघा. चला, आता आपण जायचं.
हो गाईस, तर तोपर्यंत आता आम्ही निघतोय पायलच्या घरी जायला आणि पायलच्या घरी पोहोचेसपर्यंत तुम्ही मधली टाइमपास मज्जा मस्ती बघा. तोपर्यंत आम्ही पायलच्या घरी पोहोचतो.
हम्म.
Bye bye.
तर मी गेले नसते.
हा चल बर ठीक आहे.
अरे खोटं बोलती, लय खोटं बोलती. जायचं तर आहे.
मस्त.
जायचं खायला जायचं का वाटाणा भात तुला? वाटाणा भात तिथे लगेच पळत जाशील वाटाणा भात खायला.
तर चालेल, पप्पा आणि दाद्या भीमा कोरेगावला दोघच मस्तपैकी आर्यनला सोडून.
इकडे माझ्याजवळ इथं या, इथं या लवकर.
नाही मला काढायचं, तू नाही येत ना, नाही काढायचं,
अरे लय नाटक करतात रे पप्पा, लय नाटक करतात.
नाही काढायचं, तुझी काढ.
यायला लागले ना ती.
ये नाही नाही नाही.
पाणी को आपलं चहा कोणी पिलं आहे?
मम्मी पण चालली भीमा कोरेगावला.
तर सगळ्या युट्यूब फॅमिलीला, माझ्या बाळांना, मुलींना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मुद्दाम मुद्दाम मला सगळं माहितीये पप्पा, तुम्ही मुद्दाम करता.
सिंका ते सिंका आले, सिंक सिंका येते सिंका.
नाही, you are very clever fox, म्हणजे चालाक.
पप्पा वाट बघतात मम्मीकडे येते म्हणून. जा मम्मी. अरे
आज जाते ना मग, जरा थांब ना. आता मी दिसतंय का मला किती वाजले? मी कोरगावला चालले ना, दिसते का साडी साडी बिडी घातलेली?
हा पांढरी साडी आहे, तुझ्या काकाने आणली का ते पांढरी साडी
पूर्ण पांढरी सफेद, अख्खी सफेद.
मला कुठं मला कुठं पड कुठे?
आहे की त्याच्यात? बघ की त्याच्यात चुतिया बनवते नुसती.
थांबा, काढून देते. देऊ का काढून?
हो ते
तुमसे ना हो पाएगा.
अगं ते डाग पडले सगळे पिवळे.
अगं त्याच्यात
माझी लग्नाची घाला साडी आणि जावा. हा पप्पा, देऊ का लग्नाची साडी माझी?
आपले नाटक नसते.
तर या नाश्ता करायला आता वाजले सकाळचे साडे नऊ.
भरले नाही का?
तर आता नाश्ता करतो आम्ही पटपट, कारण आता बशी मिळणं खूप अवघड आहे, पुढं गर्दी असते भरपूर.
चल चला आता आवरून यायला पटापटा.
पाटे ना. One two three mummy, one two three start.
मुझे छोड़ ना देना, मुझे छोड़ ना देना, वरना ये
पप्पाकडे बघून म्हणायचंय, पप्पाकडे म्हणून.
मुझे लेके चलो ना, चलो ना, लेके चलो ना.
मुझे लेके चलो ना.
बस ना,
चल बाई, आता चल.
झालं का?
आलाय का बघ.
नाही परत बाबा हे लावते.
मला बघू दे पहिला, मग पोस्ट कर.
पोस्ट नाही करते.
सेव्ह ड्राफ्टला करते हो.
मुझे छोड़ ना देना, तो देखो मुझे छोड़ ना देना,
मैं रोऊंगा अकेले में, मुझे लेके चलो ना,
मुझे लेके चलो ना.
चलो ना. जात असेल बाहेर.
आई चप्पल. लय कॉमेडी व्हिडिओ आला आणि मी परफेक्ट तिकडे गेली. हा. खरंच घेऊन गेले बाबाला.
आवाज म्यूट कर, आवाज म्यूट कर.
तो त्याला
बाहेरच, डायरेक्ट बाहेर.
घराच्या बाहेर.
लय भारी कंटेंट भारी आला पण आहे का नाही, वेगळा जरा, नाही तर सगळं लेके चलो लेके चलो आपलं तोड करतायत. कंटेंट आलाय भारी. चला
बाबा पण म्हणले बाई चल चल तुझ्या हाताला बाई.
नाही रुमाल पप्पा.
रुमाल नाहीत बाळा घरात. तर टेक दुसरा नवीन व्हिडिओ झाला पाहिजे गाईस करायचा.
One two
तुम्ही फक्त बीटीएस बघा, फक्त बीटीएस. तू कशाला इकडे लक्ष दे बाई.
one two three
start BTS नुसता B T S.
one two three start.
आने वाले साल वाले साल.
ए आने वाले मला आवाजच आहे ना काय गाण्याचा.
ए डायरेक्टर, डायरेक्टर ऍक्टरला आवाज येतो तिथं.
एक मिनिट एक मिनिट. तू म्हणला
आने वाले साल को
सलाम करा रे,
ए सलाम करा मागून. हा.
जाने वाले साल को
सलाम करा मागून,
सलाम करा, सलाम करा, सलाम करा,
सलाम, नए साल का, नए साल का सला
सलाम करा.
सलाम सलाम करा, सलाम.
सलाम आपके नाम.
अरे मागून सलाम करा,
आमचा ऍक्टर कसा आहे गाईज?
मागून सलाम करा.
Happy new year.
माझं लय मोठं झालं.
चला चला.
तुम्ही बघा, तुम्ही व्हिडिओ बघा.
कसा आहे आमचा ऍक्टर?
मागं बघ, सलाम बघ ना मागचे.
आवाज म्यूट कर. लांबून.
दादा बघ.
पप्पा बघ ना.
चला चला चला, झालं.
कर पोस्ट, चल.
चला पाहिजे, चालतं त्यांचा एक व्हिडिओ काढू बा.
पोस्ट कर.
आता तुमची बघून झाली असणार आहे मम्मी पप्पाची सकाळची कॉमेडी. आता इथून पुढं तुम्ही बघा मम्मीचा माझ्या बर्थडे सेलिब्रेशन.
चला.
चला आता आम्ही आलोय. अजून तर खाली सोसायटीच्या गाडी नाही आणली ना, असा प्रॉब्लेम होतो गाईज. आज गाडी नको म्हटलं प्रतीक, आपण मेट्रोने जाऊ.
राहायचंय ना बाई, राहायचंय मेन पॉईंट.
राहाय राहायचंय म्हणून घरी पण गाडी. ई बाबा इथून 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 घरी पण गाडी लागत होती.
मी इकडे चाललोय.
हा म्हणूनच म्हणलं नाही इथून
मला कोण सांगणार?
मी. Happy birthday mummy. बाबू बाबू मी तुला काय आणलंय खायला?
काय?
स्ट्रॉबेरी.
मी पण घेतले, दाखवू?
अरे मी तुला स्ट्रॉबेरीचे तीन बॉक्स आणलेत बाबू.
स्ट्रॉबेरी.
अरे मी तुला तीन बॉक्स आणलेत, तीन बॉक्स.
मी पण आणले बघ.
मी तुला तीन बॉक्स आणलेत, बॉक्स.
हे बघ.
तर गाईज माझ्या मम्मीसाठी आज मस्तपैकी अशी झणझणीत जवसाची चटणी बनवते मी. तिकडे बनवली होती, पहिल्यांदाच बनवली होती ना, तर ती मस्त झालती. म्हणलं ह्यांना पण बनवून द्यावं, मम्मीला आणि बहिणींना.
ते मोठी
तर आता बनवली आहे, घेऊन जातील बहिणी पण दोघी जणी, कारण जास्त झाली तर बघा. आणि हे जवस आहे ना सोनू, गावरान आहे. वास बघ ना, काळे तिळे वास कसा येतोय?
छान आहे हा, ले लय भारी.
<laughs> मश्कर नाही करत, वास घे ना आता बघ की.
आता काय नाका टाकू दे पावडर.
<laughs> आता मस्त अशी चटणी बनवली आहे आणि रात्री मस्तपैकी झणझणीत ठेचा पण बनवणार आहे. येताना मिरच्या घेऊन आलतो, मिरची आणि हे सगळं घेऊन आलो आम्ही येताना. आल्यावर लसूण सोलला, तिकडं असल्यावर तर, तर काय आम्ही तर काय पण बनवून खातो आहे ना रे.
येस, हाय बोल सगळ्यांना.
खाणार ना बाबू तू चटणी ही?
असं दोन केलं की सगळे म्हणतील काय टीचर लोक म्हणतील काय हर्षू असा.
हा बाबू,
तू टीचर लोक बघतात ना लोक.
ह्याचे फ्रेंड्स पण बघतात.
हाय कर सगळ्यांना, हाय कर,
हा
हाय गाईज,
काय?
हाय म्हण की सगळ्यांना.
कोण आहे?
बॉईज येतात म्हणे सगळे.
अरे आपली युट्यूबची फॅमिली आहे, हाय कर सगळ्यांना.
तू ब्लॉगर पाहिजे तुला. बरं तुझं फेवरेट फेवरेट ब्लॉग कोण आहे तुझा?
तू बघतो ना सौरभ जोशीचे ब्लॉग?
ब्लॉगर कोण आहे फेवरेट ब्लॉगर कोण आहे तुझा?
हम्म? सौरभ जोशी.
हा मग सौरभ जोशी कसा बोलतो?
हम्म?
कुणा कुणाली माहिती तुला? कुणाली मग कसं म्हणतो हाय गाईज म्हण तू?
हम्म. हा, पण मी नाही बोलत काय बी.
ॲटिट्यूड बॉय.
ले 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 ॲटिट्यूडने बोलतो गाईज.
गार्डन घेऊन चल.
कोण?
हम्म, तू
मी मला नको.
गार्डन घेऊन चल.
मी रोज
तुम्हाला झाल्यावर दाखवते चटणी. तर मम्मी सगळेच, आम्ही सगळे गप्पाच मारत होतो, एवढा वेळ लोळतच बसलो होतो आहे ना रे. प्रतीकची एक झोप पण झाली त्याच्या गप्पा, आमच्या गप्पांमध्ये. हा तेवढा आवाजात तरी झोपला होता तो. तर आता माझी बहीण येणार आहे, जीजू येणार आहे, सगळे येणार आहे. आम्ही मस्तपैकी आवरणार, रेडी होणार. आता चहा पितो पहिला, मग चहा पिताना गप्पा मारू आपण. हे बघा गाईज, मस्त अशी चटणी बनवली आहे जवळची. हे बघा मस्त आहे, लय भारी लागतीये. छान आहे ना स्ट्रॉबेरी? बघ सगळं क्लीन करून दिले. छान आहे ना, मस्त लागते ना.
मी काय?
इथं बघा आता लय प्रेम यांचं उतू चाललंय काय.
सगळं घाण जात.
आता म्हणतोय खा म्हणून. मम्मीला बड्डे गर्ल लावतीये मिसरी. इथं बघा दिसली गाईज हातात मिसरी.
बापरे. हा ही मम्मी मिसरी, ती मम्मी मिसरी.
काय का दिसते का रे? लाईटला दिसतील.
नाही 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 दिसतंय चांगलं.
हेडफोन वाटलं टॉर्च लाव.
रे याला प्रतीकला पण स्ट्रॉबेरी खा, लय मस्त लागते ना.
येस. खाते खाते.
<laughs>
आई तू गेला ना मग तू नाही घेणार तर मी तुला सोडणार.
खा ना.
तू नाही घेणार तर मी पण नाही खाणार.
थोडस तो खाऊन दाखव पहिलं, मग मी तर हे खाऊन दाखव, मग तुझं उष्ट मी खाईन.
तू खा, मी खातो.
किती लाड येतोय हा.
बघितलं ना आता?
खा.
अरे त्यांचं लय प्रेम होतं चाललंय त्यांचं.
मला लय आंबट असतं.
ती खात नाही आंबट, तरी खायला लागली. तिला मिसरी लावायची आहे. <laughs> है ना रे बाबू?
हा
नुसती मिसरी लावते ना आई? सांग जरा, मिसरी लावत नको जाऊ म्हणून.
आई रोज मिसरी लावत जा.
रोज मिसरी लावत जा. मग आईला होऊन दे का काहीतरी मिसरी लावल्यावरती भाऊ?
काय नाही होत ना त्याला.
नाही होत ना? होत ना.
नाही.
एक पीस दे,
लय चोंबडा आहे.
हम्म.
एक पीस दे.
लाड लाड हा लाड.
प्रतीक शॉक झालाय. प्रतीक शॉक.
नाही लाडच येते, पण ते सायकल खेळतो ना घरात.
हा
हा ना दादा.
चला.
चला आता आम्ही मस्तपैकी आता चहा पिणार आहे. माझी मोठी दीदी आणि जी जीजू येतात ते चहा ठेवू आता आपण मस्त स्पेशल. माझ्या मम्मीला माझ्या हाताचा चहा. गाईज, हिने एवढा प्रिटी टॉप घातलाय, एवढा सेक्सीवाला आत्ताच आणलाय रिसेंटली नवीन. दाखव जीन्स, दाखव पूर्ण लुक दाखव.
त्याला बघून आजच दिलं एवढं.
वा लय छान दिसते साक्षी. हा टॉप लय छान आहे, मला लय आवडलाय. गाईज हे बघा लय भारी दिसतोय. आणि काय शोधते दाखव.
ठीक आहे, दाखवते सगळे.
कपडे नाही ती गोव्याला घेऊन गेलती, त्यात काय आहे का बघते.
नाही, काहीच नाही त्यात. हे वन पीस घालू का?
ए हेअर कुठे साक्षी ठेवलं लगेच.
मग तुम्ही सगळे चांगले घालणार आणि मम्मी मला म्हणते की हेच घाल, तू अवघडलेली अवघडलेली असं का?
कशाला अवघड आहे लवकर एवढं.
मग तू तुझी चूक आहे ना मग त्यात. नाही मी घालते मग. हा
अरे तू एक तर ठरव ना, सतरा वन पीस काढून ते म्हणती मीच घालते.
नाही मीच घालणार आधी, इथं मी घालणार. दे तू तो पिंक टॉप घाल, मी हा पिंक वन पीस घालते, मम्मी ती पिंक साडी घाला, आपण सगळे पिंक पिंक. आणि इकडं
अरे मला हे नाही घालायचं.
आपण मॅचिंग करून आलो एवढ्या आवडीने.
मला पण वन पीस पाहिजे, मला वन पीस.
मला काय माहिती घालावला तू? माझ्याकडे पिंक कलरचा शर्ट होता ना.
सगळे चांगले चांगले घालतात ते कपडे. आम्हाला वन पीस घातलाय आणि आम्ही त्यासाठी किती कपडे काढले साक्षी?
शंभर.
शंभर नाही, रॉंग. कपाट अख्खं मोकळं केलेलं आहे. आता तुम्हाला दाखवत नाही पण जाऊन द्या, खूप जास्त पसारा झालाय घरात. पण इथं साक्षी मम्मीचा आता आवरायला लागली. साक्षीने पण मस्त वाला हा कॉट सेट घातलाय. आणि हे आमच्या पतिदेव इथं बसलेत रेडी होऊन.
दोन मिनिटात कधी झूम बसलो.
काय करू, मला लय भांडल्यागत वाटतं या वन पीसने.
मग काढ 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 काढ.
हा बघ बरं इथं दाखव माझं कसं दिसतंय हा वन पीस. बघा वन पीस घालू का नको?
तुला भांडे काढ असेल तर नको घालू.
भांडल्यागत नाही वाटत आहे, पण मला असं वाटतं माझाच बर्थडे.
बसून बघ एकदा, कम्फर्टेबल बसायला वाटतं का ते पहिलं.
मी बसून कम्फर्टेबल एकदम, पण असं वाटतं की माझा बर्थडे
हां असं काय ना, मग राहून दे, घाल, काय विषय नाही. कम्फर्टेबल वाटत असेल तर दोघं तुला बांधण्यासारखं वाटत असेल तर नको घालू.
नाही. कम्फर्टेबल तर आहे का तो सकाळचा ड्रेस घालू?
ठीक आहे, मग राहून दे. हां ते नेहमीच घालते ना तसे ड्रेस, म्हणून म्हटलं राहून दे.
तर गाईज आम्ही आलो आता पहिला दुसऱ्या आम्ही हॉटेलला गेलो. लय थंडी गाईज, माझा आवाज असा होतोय.
पहिला आम्ही वेगळ्या हॉटेलला गेलो होतो, तिथं एवढी जास्त गर्दी होती आणि तिथे ना खरं तर ना एकदम डिम लाईट होती, असं जीव गुदमरत होता तिथं. म्हणून आम्ही परत जिथं साक्षीचा बर्थडे केला होता तिथं आलो परत आम्ही.
काय आलं घेऊन यायचं का?
तर आता मम्मी ते येतात ते. चला आपण आम्ही ए मग मी पुढे जाते हा, आतमध्ये जाते मी. जीजू चंचलला घ्यायला जावा. चला आपण जाऊ गाई. मला खूप जास्त थंडी वाजतीये, पण प्रतीक म्हणला आता वन पीसच घाल तू गपचूप, म्हणून वन पीसच घातला आता मी.
ते येते का कस्टमर ते घ्यायला? त्यांना मारायचं काय?
बाबू ह्याला मोबाईल कोण दिला? बाबू, पप्पाचा लाडका बाबू. हा मॅचिंग मॅचिंग झाल्यात मस्तपैकी. आज सगळी यांची फॅमिली बघा मस्त दिसतीये.
रोहितीची बॅग, ही रोहितीची बॅग आहे ना?
हो.
रोहिती रोहिती आपल्या बरं आहे आज बॅग.
काय काय
तर काय आम्ही जेवायच्या आधीच आपला बर्थडे करायच्या आधीच जेवायला बसलोय
आलोय, कारण की ते म्हणले की केक तुम्ही नंतर पण कट करू शकता. मग त्यांनी केक घेऊन फ्रीज मध्ये ठेवला. मग कसं आहे, आम्ही निवांत आता जेवतो, मग निवांत बर्थडे करूया,
बारा वाजेपर्यंत.
हाय ना का मम्मा? आणि आमची माझी मम्मी कशी दिसते कमेंट करून सांगा गाईज. मम्मी कशी दिसते कमेंट करून सांगा. साक्षी तर मला माहिती छानच दिसते, हाय की नाही?
मेहुणे कोणाची आहे?
<laughs>
छान दिसायला लागतं का नाही रे? लोक नाव ठेवतात म्हणजे काय तुझी मेहुण्याची जाती.
आज इकडं बघ सगळ्या मेवण्या छान दिसायला लागल्यात तुझ्या.
होय, हे तर मॅडमने पहिला दिवस गाजवलाय, आज अख्खं वर्ष गाजवणार आहे.
इकडं बघ चंचल तर आज लय छान दिसते, आणि चिऊ पण, चिऊचं वन पीस पण लय भारी दिसतोय. हा जीजू बघा तुम्ही पण छानच दिसताय, पण बघा पैसे उडा रही है तुम्हारे.
बायकोने तुमची बायकोने मार्केट खाल्लं तुमच्या.
हो जेवण उरकत आलंय आमचं. मस्त जेवण झालं ना?
आमचा केक आला इथं.
छान झालं ना जेवण? मीच बनवलं होतं सगळं.
हो, मी मी मदत केली पायलला.
हो मी बनवलं होतं. कांदे कापायला मदत मदत केली ती.
केक आमचा केक इथे थांबलेला आहे बर्थडेचा. तिकडे झूम कर की केक कडे, झूम कर की बाई.
तिकडं टेबल वरती केक ठेवलाय गाईज. हे व्हिडिओ काढा चांगला. Happy birthday.
जा पायल, पळ पळ पायल. मम्मी इकडे बघायला हो.
तर गाईज तिकडे चाललंय सगळ्यांचं फोटो काढणं, आणि आमचे फोटो झाले म्हणून आम्ही बाहेर आलोय. खरं तर त्यांना खूप जास्त फोटो काढायला आवडतोय.
आणि आता काय मी आता तुम्हाला सांगतो, हा व्लॉग एक दिवस लेट पडणार आहे, कारण काय इथं उशीर होणार आणि मला व्लॉग एडिट करायला जमणार नाही, पोस्टिंग जमणार आहे.
<laughs> कशाला करू ना आज?
मला झोप आलेली आहे,
अरे यार.
जरा आराम करू, एक दिवस रेस्ट, एक दिवस गॅप.
आणि तिकडे बघा काय चाललंय, तुम्हाला दाखवते आता.
पण
तू पहिले सगळ्यांना हाय म्हण.
हाय.
Hi guys, love you.
हा चल.
नाही म्हणलं, लवी नाही म्हणला.
<laughs> जाऊ. गँग बघा आली, फायनली आली, फायनली. दोन तास फोटोशूट करून. हा झाला ना?
Garden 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 mummy
garden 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 झाला photoshoot?
या आमच्या दोघांचा फोटो काढा ना.
mummy garden चल.
कोण त्यांचे बरं
हा काढूयात.
हा त्यांच्या बरोबर
त्यांचे बरं काढायचं
जीजू कुठे?
पायल
नाही, भाऊ बरं काढा पहिले.
केक घेतलाय पॅक करून, केक लय छान आहे आई.
तरी केसांना
जरा काढा.
आणि क्लिप क्लिप आणून दिला लगेच केसांना लावू म्हणते.
मला थंडी वाजत असेल ते ठेवले जाळून. ह्यांचे बघा नवीन लुक केलेला आहे, दाखवा लुक पूर्ण. ए बघा, ए डान्स डान्स, ए फुल नवीन लुक, नवीन वर्षाची नवीन सुरुवात, एकदम रिच.
हे बघा माझी बहीण एकदम <laughs> एकदम मॉडर्न झाली ती आता अचानकच. छान दिसते अशी लय.
Hi guys, I am Rexa.
दोन्ही बैलांना
तुम्ही सेक्स आहे.
हे रेक्स कोणी तुला माहितीये का?
ए ही रेक्सा नाही, ऐक ना, ही रेक्सा नाही, ही सेक्स आहे.
नाही, रेक्स कोणीला माहितीये?
Guys, ह्यांचं बटनाला आपण परत येऊ.
येस येस.
ठीक आहे गाईज.
साक्षी पार्टी गाई सगळ्यांनी या.
Bye bye, good night, happy new year guys.
Yes, त्यांचा पण
आणि
दुसरा केक
तसाच केकचा बॉक्स.
साक्षीचा पण बर्थडे आहे माहित तिला पण आता विश करा.
साक्षीचा पण ना गाईज एकोणतीस तारखेला बर्थडे, तिला आताच विश करा.
वीस दिवसानंतर लगेच.
येस. हा का?
चला जायचं.
मग तो पण कापायला जायचंय का तुला? <laughs>
दोन बैलांना धरून काढ ना.
हा हो, आमचं कशाला बोलतो आमच्याबद्दल?
ए दोन बैलां बैलांना धरून फोटो काढ.
बघ मम्मी काय बोलती.
काय
आमचे दोन बैल घेऊन पुढे काढ.
बाई.
चला, सांगा हिला
तिला काय डोकं नाही तर मी काय करू?
गाईज ही माझी मम्मी मला फोटो काढून देत नाहीये,
एवढ्या रात्रीचं बाहेर काय झालं? चल आता
बोलते घरी चालले, उशीर झालाय.
बारा रे बारा काय एवढ्या रात्री गरोदरी बाईंनी बाहेर रस्ता राहायचं काहीच.
पोटावरती हे पोटावर झाकून झाकून घ्यायला आणले गाईज.
हा हा बावळट.
सांगा जरा, बावळट पण म्हणायला लागली आता एवढी मोठी झाले लग्न होऊन. मी आता इथं बघ, तू माझी आई होती, आता मी पण आई होणार आहे, कळलं? तू मला बावळट नाही म्हणू शकत. इकडं बघ, मी पण आता आई होणार आहे, त्यामुळे तू मला बावळट नाही म्हणू शकत, कळलं?
हा चला म्हणणार ना.
म्हणणार तुम्हाला बावळट म्हणजे माझं बाळ येणार त्याच्यासमोर तू मला बावळट म्हणणार, मग ते बाळ पण मला बावळट म्हणणार ना.
हा कशाला म्हणा.
बघा हेच राहिलं होतं गाईज, हेच.
बारा वाजले घरी चला.
इकडून नवरा डोकं खातो, इकडून मम्मी डोकं खातीये, कोणाचं ऐकू मी?
ए दुसरा दिवस तुझ्यासाठी घरी चल.
हा हे हे घेतलंय, एवढा छान वन पीस घातलाय, हे घेतलंय, हे दिलंय मला असं बांधायला.
सांग त्यांना बारा वाजायला घरी चला म्हणून.
हे बघा असं बांधणार मी.
गाईच बारा वाजायला लागले तो पण उद्या भेटू चला. घरी हातात.
चल ग साक्षी.
चल पायल.
मी आता इथं आले ना, आता चल ना, आता कुठून जायचं आता? आता घेतलं ना हे डोक्यावर पण घेतलंय ना.
हे चला ग.
ए पोट जग पाहिजे चल बंद कर लॉक.
हे बघ, ह्याचं ह्याचं पण तेच चाललंय गाईज.
तिथं काय ये ये मी आता कशाला साक्षीच्या बर्थडे तर इथं करायचंच नाही.
आता बघा, आता पूर्ण माझ्या अंगावर टाकणार आहे गाईज.
मी पागल आहे तर त्याला काय करायचं?
काय करायचं ऐकत नाही, कसं व्हायचं?
साक्षीच्या बर्थडे तर करावं.
एका लेकराची आई होणार आहे, आता काय करायचं?
तुम्हाला तुम्हाला दाखवते मी काय करते.
जाऊ दे मस्ती जात.
आ केस माझी, अरे केस बांधली सोनू.
नाही बांधली.
हे काय गाईज, हे काय, हे काय
चला
थांब जरा सागर.
गाईज, हे काय गाईज, मला सांगा हे काय, हे काय, हे काय
थंडी वाजते म्हणून लपले
हा मग पोट अख्खं दुनियाला दाखवत फिरते.
हे
नाही तर काय कळतंय तुला काय?
रात्र झाली काय झालं अक्कल आहे का नाही?
आणि तुम्हीच बाहेर चल चला म्हणून तिथे आम्हाला. चल लवकर.
हा, तुला पण बोलता येत नाही का तिला?
ऐकते का तुमची पोरगी?
आम्ही आमच्या काळात ए आम्ही आमच्या काळात साडी घालून होतो.
अरे बघा बघा, तुम्हाला दिसतंय समोर काळ.
साडी बघितली, साडी बघ.
हा बघा साडी.
आम्ही आमच्या काळात साडी घालून होतो.
साडीला होल पडलाय म्हणून गाईज.
आता फाटक तुटक घातलंय कसलं तरी.
हा, ते फाटक तुटक साडी नाही ती.
बरोबर आहे, चला घरी जाऊ आता. Hi guys, good morning. आता हा ब्लॉग तुम्ही जो बघितला तो मी दुसऱ्या दिवशी एंड करते, कारण की आम्हाला खूप जास्त उशीर झाला होता रात्री यायला. त्याच्यामुळे रात्री मी ब्लॉग एंड नाही केला, गप्पांमध्ये विसरून गेले, गप्पा स्टे स्टेटस वगैरे टाकता टाकता. मग आता चला ब्लॉग एंड करते. कसा वाटला आजचा दिवस तुम्हाला कमेंट करून नक्की नक्की सांगा. भेटूयात. कालचा दिवस कसा वाटला कमेंट करून नक्की नक्की सांगा. बाय, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.